मराठा आरक्षणासाठी गेल्या काही वर्षांपासून Manoj Jarange patil यांनी आपल्या माध्यमातून अखंड महाराष्ट्रासाठी किंवा महाराष्ट्रातील मराठा समाजासाठी दीनदुबळ्या गरिबांच्या किंवा गरजवंत मराठ्यांसाठी एक आंदोलन सुरू केलं, आरक्षणासाठीचं आंदोलन सुरू केलं आणि ते obc मधूनच म्हणजेच कुणबीमधून आरक्षण द्यावं यासाठी त्यांनी सातत्यानं लढा उभा केला. आणि खऱ्या अर्थानं चार महिन्यांपूर्वी Manoj Jarange patil यांनी सरकारला सांगितलं होतं की आम्ही mumbai येथील आझाद मैदानात आंदोलन करणार आहोत, परंतु आणि त्यानंतर देखील दोन महिन्यांनी पुन्हा एकदा Manoj Jarange patil यांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांना स्वतः फोन केला आणि त्यानंतर त्यांना माहिती देखील दिली, परंतु तोपर्यंत मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारने, शासनाने, सरकारने कुठलीही प्रकारची कार्यवाही केलेली नव्हती. दोन दिवसापूर्वी त्यांनी किंवा एक दोन ते तीन दोन चार दिवसांपूर्वी त्यांनी मराठा समाजासाठीची एक जी काही समिती आहे, उपसमिती निर्णय घेण्यासाठी ती रिफॉर्म केली आणि त्याच्या अध्यक्षपदी विखे पाटील यांना केलं. आणि त्यानंतर त्यांनी नंतर एक jarange patil यांनी असंही म्हटलं की जे काही आंदोलन करणार आहेत आझाद मैदानावरती, त्या आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात येऊ नये यासाठी सरकारने त्यांच्याकडून विविधरित्या प्रयत्न केले गेले. आणि त्यानंतर एक सं संस्था आहे, त्या संस्थेमार्फत ते कोर्टात गेले आणि कोर्टा थ्रू त्या त्या कोर्टाने सांगितलं आहे की आझाद मैदानावरती सध्या गणपतीचं किंवा हिंदूंचा जो सण आहे तो गणपतीचा सण आहे, तो दहा दिवस चालणार आहे आणि त्या दहा दिवसाच्या किंवा पंधरा दिवसानंतर तुम्ही आंदोलन करा असं त्यांनी सुचवलं होतं, परंतु ते आंदोलन करू नका असं त्यांनी म्हटलेलं नाही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं ते म्हटलेत की कोर्टाने हेच सांगितलं की परवानगी घ्या आणि आंदोलन करा. आता हा जो चेंडू आहे तो सरकारच्या म्हणजे DevendraFadnavis यांच्या कोर्टात आहे. आणि त्यानंतर आता ज्याप्रमाणे Manoj Jarange patil आणि MarathaSamaj यांनी जो काही इशारा दिला होता त्यानुसार आज दहा सव्वा दहाच्या सुमारास मराठा आरक्षणासाठी म्हणजेच आंदोलनासाठी, उपोषणासाठी आज Manoj Jarange patil आणि अखंड MarathaSamaj, गरजवंत MarathaSamaj हा mumbai कडे कूच करतो आहे. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आज मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या या आंदोलनानं आज नवे वळण घेतलं आहे. मराठी क्रांती मोर्चाचे नेते जे Manoj Jarange patil आहेत त्यांच्याच नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. आज सकाळी ते दहा वाजता जालन्यातील antarwali sarati इथून ते mumbai च्या दिशेने त्यांनी कूच केली, त्या आंदोलनासाठी प्रस्थान केलंय.
लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. विविध ठिकाणी tractor, two wheeler, four wheeler, मोठमोठ्या गाड्या, ट्रक अशा माध्यमातून यांनी तयारी केलेली आहे. हे आंदोलन शांततापूर्ण राहील आणि गणेशोत्सवाच्या काळात कोणताही व्यत्यय येणार नाही अशी ग्वाही देखील jarange patil यांनी दिली. मात्र सरकारकडून आरक्षणाची मागणी पूर्ण न झाल्यास मुंबईत निश्चित काळ किंवा सॉरी अनिश्चित काळ उपोषण करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे. त्याचबरोबर न्यायदेवतेला मानत असून न्यायदेवतेने जे काही नियम अटी घालून दिल्या त्यानुसार आपण आरक्षण आरक्षणासाठी उपोषण करू असं देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर समाजाबाबत आज jarange patil यांनी सांगितलं की मराठा समाजाला obc प्रवर्गात हे दहा टक्के आरक्षण मिळालंच पाहिजे. हे आमचे शेवटचे आंदोलन आहे. आम्ही शांततेने मुंबईत जाऊन आमच्या मागण्यावर सरकार पुढे मांडू. सरकारने गुन्हे मागे घ्यावेत आणि समाजातील गरीब किंवा गरजवंत मराठ्यांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा सरकार उलथवून टाकू. त्यांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्यावरती टीका करत म्हटलंय की ते धनंजय मुंडे सारख्या नेत्यांना पचवत आहेत आणि मराठा समाजाला फसवत आहेत. समाजातील व्यसन आणि जातीयवादावर देखील त्यांनी भाष्य केले. MarathaSamaj एकजूट राहिला पाहिजे, व्यसन सोडा आणि आरक्षणासाठी लढा. मोर्चा मुंबईकडे निघाला असून पहिला थांबा हा पुण्यातील जुन्नर येथे म्हणजे शिवनेरीच्या शिवनेरी येथे आहे आणि त्यानंतर राज्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन देखील होऊ शकतात. धुळे सोलापूर महामार्गावर देखील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असल्याचं म्हटलं जात आहे, कारण की MarathaSamaj हा मोठ्या प्रमाणावरती हा आज रस्त्यावरती त्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये उतरलेला आहे. एकूणच कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडणार नाही असं MarathaSamaj आज मुंबईकडे कूच करतो आहे. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मराठा आंदोलक आक्रमक झालेले असून काही ठिकाणी नाच गाण्यानं उत्साह दाखवला जात आहे. पोलिसांनी आंदोलनाला परवानगी देताना चाळीस अटींचं एक पत्र देखील Manoj Jarange patil किंवा त्यांचे जे काही जवळचे शिष्टमंडळ म्हणू आपण त्यांना त्यांच्याजवळ ते दिलेलं आहे असं त्यांनी सांगितलंय. यात सामाजिक विद्वेष पसरवणारं नारे न देणे, शांतता राखणे आणि बॉम्बे हायकोर्टाच्या आदेशाचे पालन करणे यांचा समावेश आहे. हायकोर्टाने आझाद मैदानावर परवानगीशिवाय आंदोलन करण्यास मनाई केली आहे. mumbai पोलिसांनीही अटींसह परवानगी दिली असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा वाढवली आहे. या आंदोलनाला मराठा समाजाकडून मोठा पाठिंबा मिळत आहे. राज्यातील अनेक भागांतून समाजबांधव हा मुंबईकडे रवाना झाला आहे. विरोधी पक्षातील काही नेत्यांनी देखील या आंदोलनाला समर्थन दिलेलं आहे. मात्र प्रकाश आंबेडकर यांनी jarange patil यांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी देखील जरांगे यांच्यावरती संस्कृतीवरती एक टीका केली आहे.
किंवा त्यांचा हा कायमच विरोध असतो मराठा आंदोलनाला आणि तो या प्रकारे आहे. सध्याची परिस्थिती तणावपूर्ण आहे. गणेशोत्सव सुरू असताना आंदोलन मुंबईत पोहोचल्यास कायदा आणि सुव्यवस्था राखणे तेवढंच आव्हानात्मक ठरणार आहे, ते सरकारलाही आणि मोर्चालाही किंवा स मनोज jarange patil आणि मराठा समाजाला देखील. सरकारने वार्तालापाने किंवा एक चर्चा करून या आंदोलनावरती, या आरक्षणावरती एक तोडगा काढावा आणि नसल तर राज्यात शांतता पसरू अशांतता पसरू शकते असं देखील म्हटलं जात आहे. मराठा आरक्षण हा सामाजिक न्यायाचा एक मुद्दा असून तो राजकीय स्वार्थासाठी वापरू नये ही अपेक्षा असल्याचं देखील जाणकारांचं म्हणणं आहे. परंतु Manoj Jarange patil यांनी शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही वारंवार मागणी केलेली आहे. राजकीय आरक्षण नको, परंतु आम्हाला सामाजिकदृष्ट्या समाजाच्या हितासाठी मराठा आरक्षण द्यावं आणि तेही कुणबीच्या माध्यमातून, obc च्या माध्यमातून द्यावं हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जे काही गॅ बॉम्बे गॅझेट आहे, सातारा गॅझेट आहे, कोल्हापूर गॅझेट आहे, जे काही गॅझेट्स आहेत त्या गॅझेट्समध्ये मराठा समाजाला खऱ्या अर्थानं ते मराठा आणि कुणबी हे एकच आहेत याचा वारंवार उल्लेख आलेला आहे. आपण असे अनेक उदाहरण पाहिले आहेत की भाव एका घरात जर दोन भाऊ असतील तर त्या दोन भावांपैकी एका भावाचं कुणबी आहे आणि त्याच्याच सख्ख्या दुसऱ्या भावाचं कुणबी कुणबी प प्रमाणपत्र त्याला मिळत नाही आहे. हा न्याय आहे की अन्याय आहे हे सरकारनं पाहावं आणि खऱ्या अर्थानं आज लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा हा मुंबईच्या दिशेने आज जातो आहे आणि ठिकठिकाणी Manoj Jarange patil यांचं स्वागत देखील होत आहे आणि त्यांना आत्ता सध्या हा maratha morcha जो आहे तो पैठण फाटा येथे लाखोंच्या संख्येने गर्दी तिथं आहे आणि त्यांचं तिथं स्वागत देखील केलं जात आहे. त्याचबरोबर अनेक महिलांनी त्यांचं ओवाळून स्वागत देखील केलं आहे आणि त्याचनंतर आता ते पैठण फाटा ते त्यानंतर ते शेवगाव, शेवगावनंतर पांढरीपूल, नंतर अहिल्यानगर, अहिल्यानगर मार्गे नेप्ती आणि नेप्ती मार्गे ते जुन्नर म्हणजेच आपलं जे काही आहे शिवनेरी, शिवनेरी या ठिकाणी ते जाणार आहेत आणि तिथे मुक्काम करून ते उद्या अठ्ठावीसला रात्री आझाद मैदानाकडे कूच करणार आहेत. आणि त्यानंतर दरम्यानच्या काळात म जे काही आहे Manoj Jarange patil यांना एक सरकारचं शिष्टमंडळ हे शिवनेरी येथे भेटणार आहे आणि त्या भेटीत आता नेमकं काय घडतं हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपले sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद.